आपल्या समोर दोन प्रतिस्पर्धी उभे आहे. एक आहे, आपलं नाव सांग बेटा.
रोशनी. पुष्कर.
पुष्कर आणि रोशनी दोघं जण उभे आहेत. आपल्या गेमचं नाव आहे गोल करा खेळ जिंका. मी एक अक्षर सांगणार आहे, जो सगळ्यात अगोदर गोल करेल त्याला एक पॉईंट मिळेल. रोशनीचे पॉईंट गर्ल काउंट करणार आहेत आणि पुष्करचे पॉईंट बॉईज काउंट करणार आहेत. रेडी? तुम्ही रेडी आहे का?
हो.
टावर. कोणाला पॉईंट मिळाला? पुष्कर. तिकडं लिही, तुझा तुझा पॉईंट लिहून टाक. त्या साईडनं लिही. हा, तुझ्या इकडच्या साईडनं लिहिशील का? लातूर. लोभी, लोभी, लोभी. पुष्करला दोन पॉईंट मिळालेले आहेत. रोशनी पॉईंटच्या शोधात आहे. लोभी, पटकन. हा, रोशनीला एक पॉईंट दे पटकन पॉईंट. उमरेड, उमरेड.
ते उमरेड.
सांगू नका, बाकीचे सांगणार नाही. बाकीचे कोणी सांगणार नाही आहे. गाय. पुष्कर, very good Pushkar. Maharashtra. Pushkar. Pocket. Pushkar, very good बेटा.
एक, दोन, तीन, चार.
चैत्र. पुष्कर. बैल. दे पटकन पॉइंट. पॉइंट द्यायचा आहे. नागपूर.
सात झाले. सात, आठ.
मैनावती, मैनावती. तुझ्या समोर होतं रोशनी.
रोशनी, काय नाही, ते लक्ष कोणकडे?
जानेवारी. पुष्कर, very good. हा हा, आता त्या साईडनं पॉईंट वाढवशील. आता इकडच्या साईडनं पुष्कर होईन, तिकडच्या साईडनं रोशनी होईन. चल हो इकडं. कळमना, कळमना. तरी पण पुष्करनंच दिला.
हे रोशनी.
इकडंच दे तुझा पॉईंट, इकडेच. ऊन. रोशनी. रोशनीची किती पॉईंट झाली? चार. तीन आहे का चार आहे? तीन. फूल. रोशनी. घुमट, घुमट.
Very good Pushkar. बोपली. बोपली. रोशनी. गाढव. गाढव.
काय रोशनी, गाढव.
गाढव. सांगू नका काकू तुम्ही. रोशनी, वर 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 दे बेटा, वर.
दोनच शब्द राहिले, नाही, तीन शब्द राहिले.
वैशाख. रोशनी, आता रोशनी बाजी मारत आहे. गुरुवार. पुष्कर. सॉरी. हा, रोशनीने हात लावला रोशनीला. कर पुष्कर त्याला गोल. कैरी. कैरी. रोशनी. डोळा. डोळा, डोळा. रोशनी. पुष्कर, कसं होईल? खो खो. खो खो. पुष्कर. चला, काउंट करा दोघांचे पॉइंट. पुष्करचे किती आहे? लिही तिथं 14. रोशनीचे किती आहे? 10. कोण जिंकलं रे? चला, क्लॅप करा पुष्करसाठी.